हां हां कोणाला सहज न जमणारा विषय म्हणजे शेती. तर मित्रांनो, थ्री फेज मोटर सिंगल फेज कशी करायची याची माहिती देणार आहे मी. त्यासाठी लागणार आहे आपल्याला कॅपॅसिटर. तर करूया त्याची जोडणी. चला आपण कॅपॅसिटरला अशा दोन वायर लावून घ्यायचे आहेत आणि आपण बलाने लाईट चेक करायची आहे. ज्या फेजमध्ये सर्वात जास्त लाईट आहे त्यामध्ये एक कॅपॅसिटरची वायर टाकायची आहे आणि ज्या फेजमध्ये सर्वात लाईट कमी आहे त्यामध्ये कॅपॅसिटरची वायर टाकायची आहे. मित्रांनो, करंट लागणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. तर मित्रांनो, ही जोडणी पहा, मी वर एक वायर टाकली, त्यानंतर खाली एक लहान फीज घातलेली आहे. त्या फिजीतून वरल्या फिजमध्ये एक वायर घातलेली आहे आणि खालल्या लहान फिजमध्ये कॅपॅसिटरची वायर घालणार आहे. खालल्या फिजमधून वरल्या फिजमध्ये करंट गेलेला आहे. जर लाईट सिंगल फीज असेल तर वरली फीज काढायची आणि जर लाईट थ्री फेज असेल तर खाल्ली फीज वायर काढायची. व्हिडिओ व्यवस्थित बघा, नाहीतर मोटर जळण्याची शक्यता असते. तर आता आपण मोटर चालू करणार आहे. आता आपण फिजा घालून घेऊया. आता ही जोडणी सिंगल फीजवर पूर्ण आहे. मित्रांनो, करंट लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपण. आता ही जोडणी व्यवस्थित पूर्ण झालेली आहे. तर चला मित्रांनो, आता आपण मोटर चालू करूया. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्कीच कळवा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा.